राज्यातील सर्व महिलांना अडीच हजार रुपयाचा दिवाळी बोनस मिळणार. ज्या ज्या माता भगिनी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत किंवा अपात्र आहेत, ज्यांना पहिला हप्ता मिळाला, दुसरा मिळाला किंवा ज्यांना काहीच मिळालं नाही, या देखील या योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे. त्यांना दिवाळीच्या दिवशी हा बोनस मिळणार आहे. त्यांना ज्या ज्या पहिला पात्र नव्हत्या, ज्या पात्र ठरल्या नव्हत्या, त्यांना कसा फायदा होणार आहे, कसा लाभ मिळणार आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही समजून सांगणार आहोत. तुम्हाला त्यासाठी एक छोटीशी प्रक्रिया करावी लागणार आहे, ती देखील व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये एक विशेष कागदपत्र असेल, तुम्हाला त्याची माहिती नसल्यामुळे मी तुम्हाला ती व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे. हे कोणतं काम आहे की ते तुम्ही नक्कीच केल्यानंतर लाडकी बहीण योजनेअंतर्गत म्हणजे लाडक्या बहिणीचे लाभार्थी असाल किंवा नसाल, हप्ता आला असेल किंवा नसेल आला तरी देखील दिवाळीचा बोनस तुम्हाला कसा मिळेल याविषयी व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत सांगणार आहे. कुठलाही वेळ न का वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. आपण समजून सांगणार आहोत की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र आणि अपात्र सर्व माता भगिनींना दिवाळीचा बोनस वाटप त्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात किंवा क्रेडिट होण्यास सुरुवात झालेली आहे. आता यासाठी ज्या महिला लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र होत्या किंवा ज्यांना हप्ता मिळाला होता किंवा अशा महिला ज्यांना हप्ता मिळाला नाही, तर या सर्वांना त्याचा लाभ होणार आहे. त्यांना या दिवाळीचा बोनस तर मिळणारच आहे, पण ज्या ज्या महिला लाडक्या बहीण योजनेसाठी अजूनही अपात्र आहेत, ज्यांनी अर्जही भरला नाही किंवा अर्ज भरून पैसे आले नाहीत, काही पहिल्या हप्त्यासाठी पात्र होत्या, काहीला पहिला आला नंतर दुसरा आलाच नाही, अशा प्रॉब्लेमॅटिक असणाऱ्या ज्या महिला देखील आहेत, तर यांना देखील दिवाळीचा बोनस कसा मिळणार आहे त्याविषयी आपण माहिती देणार आहोत. शंभर टक्के माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करत करता पहा. व्हिडिओच्या मध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटपर्यंत ही माहिती तुम्हाला हळूहळू समजेल अशा मराठी भाषेत व्यवस्थितरित्या आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे कुठलाही जास्त न वेळ घालवता अतिशय महत्त्वपूर्ण माहितीला आपण सुरुवात करूयात, जी आहे कसा मिळणार दिवाळीचा अडीच हजार रुपये बोनस प्रत्येक महिलांना एक छोटीशी प्रक्रिया करून. अर्थातच या व्हिडिओमध्ये अतिशय कामाची बातमी, कामाची माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला नक्कीच विसरू नका. आता माता भगिनी ज्या या पात्र आहेत किंवा अपात्र आहेत लाडक्या बहिणी योजनेच्या अंतर्गत, तर त्यांना कसा लाभ होणार, कसा बोनस मिळणार हे देखील आम्ही तुम्हाला समजून सांगणार आहोत. तर आता वळूयात या अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे. एक विशेष जी आर आला होता ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या महिलांना मिळणार दिवाळीचा बोनस. चला तर आता जाणून घेऊयात की जो जी आर आहे किंवा जी माहिती आहे त्यामध्ये काय सांगितलेलं आहे. आता जर तुम्ही देखील लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला असेल तर यामध्ये तुम्ही बघू शकता की तुम्ही पात्र आहात किंवा अपात्र आहात. म्हणजे तिथे असं काही लिहिलेलं नाही की तुम्ही पात्रच असलं पाहिजे किंवा अपात्र असलं पाहिजे. तुम्ही महाराष्ट्रातील महिला जरी असल्या तरी देखील तुम्हाला हा अडीच हजार रुपयाचा बोनस मिळू शकतो. माहिती पूर्ण रिसर्च केलेली आहे, त्यानंतरच व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे सर्व महिलांच्या खात्यामध्ये दिवाळीनिमित्त खास बोनस वाटपाची सुरुवात होणार आहे. तर सर्वच महिला पात्र त्या ठिकाणी ठरणार नाही आहेत, कारण की जसं लाडक्या बहीण योजनेत काही महिलांना अजूनही लाभ आला नाही, एक दहा टक्के महिला कदाचित यामध्ये अपात्रच ठरू शकतात, पण त्या महिलांनी देखील हा लाभ कसा मिळवायचा आहे याविषयी देखील माहिती सांगणार आहोत. अगोदर तुम्हाला एक छोटीशी बातमी अजून द्यायची आहे, सर्वप्रथम ती तुम्हाला समजून सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता काय आलंय, महाराष्ट्र उपमुख्यमंत्री अजितजी पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला, त्यामध्ये महिलांसाठी मोठ्या मोठ्या योजनांची घोषणा केली आणि त्याआधी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, ज्या माता भगिनी आहेत, जी लहान मुलं आहेत, तर त्यांना देखील जे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील महिलांच्या योजनाविषयी माहिती सांगण्यात आली होती. एक दोन मिनिटांमध्ये आपण संपूर्ण एकदा त्यामध्ये समजून घेऊ, त्याची पात्रता देखील तुम्हाला सांगणार आहेत. अर्थसंकल्पामध्ये मोठा घोषणा करण्यात आल्या, यामध्ये घरगुती गॅस सिलेंडर म्हणजेच जी तुमची नवीन योजना आलेली आहे त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. त्यानंतर राज्यात गॅस सिलेंडरची दरामध्ये नेहमी वाढ होते, चर्चेत असतं, तर त्याच्याशी संबंधित जे कन्सेशन आहे तर याबद्दलची देखील घोषणा त्या ठिकाणी केली गेली होती. तर सगळ्यात आधी अर्थसंकल्पामध्ये काय सांगितलं गेलं होतं ते दोन ते तीन मिनिटात आपण समजून घेऊ आणि लगेचच आपण बोनस, दिवाळीचा जो बोनस आहे अडीच हजार, तो कसा आणि कशा पद्धतीने मिळेल, काय प्रक्रिया आहे ते तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमधून सोडूच नका, नाहीतर अडीच हजार रुपयाला तुम्ही मुकू शकता. आता सन दोन हजार तेवीस चोवीस पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात झाली. मुलीच्या जन्मापासून ते अठरा वर्ष होईपर्यंत टप्प्याटप्प्याने एक लाख एक हजार रुपये प्रत्येक वर्षाला मिळणार. एक लाख एक हजार रुपये प्रत्येक वर्षाने टप्प्याटप्प्याला तुमच्या मुलीला त्या ठिकाणी मिळणार आहे. आता त्याच्या पात्रताबद्दल व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये त्या ठिकाणी टाकू शकता, आम्ही यावर व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. त्यानंतर दुसरी अतिशय महत्त्वाची घोषणा झाली जी सर्व महाराष्ट्रात त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यानंतर लगेच आपण दिवाळीच्या बोनस विषयीचा जो निर्णय आहे त्याविषयी लगेच येणार आहोत, पण तत्पूर्वी लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ती समजून घ्या आणि लगेच तुम्हाला बोनसच्या संदर्भात माहिती देतो आहोत. आता ही योजना एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिलांना त्या ठिकाणी दीड हजार रुपये महिना देण्यासाठीची योजना होती. आता त्यानंतर अजून एक घोषणा झाली एक मे दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी जी लोक जन्माला आली त्यांच्यासाठी त्या ठिकाणी एक घोषणा झाली. पण खरा आजचा जो विषय आहे तो म्हणजे अडीच हजार रुपये त्या ठिकाणी दिवाळीचा बोनस कशा पद्धतीने मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीड हजार रुपये प्रति महिना लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात तुम्हाला मिळत आहे. जर मिळत जरी नसला तरी देखील हा बोनस तुम्हाला मिळू शकतो. आता उदाहरणार्थ आता इथे आपण एक त्या ठिकाणी याच्यासाठीची जी योजना आहे बोनससाठीची ती आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला तीन गॅस सिलेंडर वर्षाला मोफत मिळणार आहे. आता उदाहरणार्थ आपण आठशे तीस रुपयाचा जर त्या ठिकाणी रेट आहे तो जर गॅसचा जर पकडला तर तीन गॅस टाक्या वर्षाला जर आपण धरला तर जवळपास पंचवीसशे रुपयापेक्षा जास्त जी रक्कम आहे तर ती होत असते.
तर ती जी रक्कम आहे तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट म्हणजेच जमा करण्यात येणार आहे. आता माता भगिनी ज्या आहेत, आता त्यासाठी भरपूर शंका आहेत, महिलांच्या नावावर प-, गॅस पाहिजे का, पुरुषांच्या नावावर असेल तर काय, लाडक्या बहिणीचा लाभ मिळत नसेल तर काय. तर या जी आरमध्ये सांगितलं गेलं आहे की ज्या महिला लाडक्या बहीण योजनेच्या पात्र आहेत त्या सर्व महिलांना सरसगट या, अ, जे काय आहे गॅस सिलेंडरसाठी तीन गॅस सिलेंडरसाठी पैसे त्या ठिकाणी देण्यात आले. मग या व्यतिरिक्त ज्या महिला अशा आहेत की ज्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत नाहीत पण ज्या उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्यांनी, अ, त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे तर अशा महिलांसाठी देखील तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार. मग याचा अर्ज कसा करायचा, काय पात्रता आहे, तर या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि पुरुषाच्या नावावर गॅस सिलेंडर असेल तर तुम्हाला हे पैसे मिळतील का, बोनस मिळेल का, गॅस सिलेंडरसाठी पैसे मिळतील का, हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय असतो तर तो म्हणजे की ही जी काय योजना आहे खास महिलांच्या नावावर गॅस सिलेंडर असणं गरजेचं आहे. आता त्यात तुम्ही म्हणाल जर आम्ही महिलांच्या नावावर जर गॅस कनेक्शन ट्रान्सफर केलं तर काय होईल, तर ते तुम्ही आता करू शकत नाही. त्यासाठी जवळपास जुलै महिन्याचीच अंतिम तारीख देण्यात आली होती एका, त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट, अर्ज कसा करायचा, तर याचा अर्ज करण्याची गरज नाही. लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला असेल, लाभ मिळत असेल, याचा अर्थ तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, अ, यासाठीची जी पात्रता आहे तर ती पात्रता सिंपल आहे. एकतर उज्ज्वला योजनेचा गॅस तुमच्या घरी कनेक्शन असावं किंवा लाडक्या बहीण योजनेचे लाभार्थी तुम्ही असावे. गॅस कनेक्शन हे महिलेच्याच नावावर असावं, पुरुषाच्या नावावर जर असेल तर त्यामध्ये मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. अजून तरी त्यामध्ये काही अपडेशन झालेलं नाही आहे. तर नक्कीच अशा पद्धतीनं तीन गॅस सिलेंडरच्या माध्यमातून दिवाळीपासूनच कदाचित हा बोनस जो आहे, म्हणजे हा एक प्रकारचा वेगळा बोनसच आहे, म्हणजे दीड हजार महिन्याला मिळतीलच, पण आठशे तीस रुपये गॅसच्या स्वरूपात तीन गॅसचे चोवीसशे जवळपास पंचवीसशे सव्वीसशे रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर या संदर्भात माहिती देण्याचा आपण प्रयत्न केला आहे. तर अशाच योजनांच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.